श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या आता सगळे बाजूला तिकडनं, म्हणजे कोणी बोंबलणार नाही. पक्षाचे असणाऱ्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, अरे तूच खाली बस ना पहिल्यांदा, निळा मफलर खाली बस पहिल्यांदा. या जिल्ह्याचे असणारे प्रभारी प्राध्यापक धैर्यवान फुलकर, त्याच्याच बरोबर या ठिकाणी असणारं जिल्ह्याचे अध्यक्ष निलेश जाधव, आलुतेदार बलुतेदार संघटनेचे असणारे सगळेच या ठिकाणी पदाधिकारी, अविनाश भोसीकर, उपस्थित सर्वच समता परिषदेचे असणारे सर्वच पदाधिकारी, इतर ओबीसी संघटनेचे असणारे पदाधिकारी, बंधूंनो, भगिनींनो, बालमित्रांनो, उद्या आरक्षण बचाव यात्रा याचे सांगता जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि आपल्याला असणारा काही निर्णय स्वतःहून या ठिकाणी करावे लागतील. काही निर्णय जे आहेत ते आपल्याला करावे लागतील. त्या निर्णयामध्ये सगळ्यात मोठा निर्णय जो आहे की आपलं आरक्षण वाचवायचं की नाही, आरक्षण वाचवायचं की नाही, वाचवायचं की नाही, वाचवायचं की नाही. आता हे आरक्षण वाचवायचं असेल, सभा, संमेलन, मोर्चे, आंदोलन हे सगळे चालत राहतील, पण जी खरी लढाई आहे वाचवण्याची ती विधानसभेमध्ये होणार आहे, हे आपण लक्षात घ्या. निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का आहे का, तर मी म्हणेन अजिबात नाही. विधानसभेनंतर धक्का आहे तर 100% धक्का आहे, हे आपण लक्षात घ्या. 100% धोका आहे हे लक्षात घ्या. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये ही लढाई आपल्याला जिंकायची असेल आणि ओबीसी आणि इतर आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तर किमान 100 ओबीसीचे आमदार आपण निवडून दिले पाहिजे, हे लक्षात घ्या.
जरांगे पाटील यांच्या मागणी जी आहे की पाटील समाज मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, ही जी मागणी आहे, या मागणीमध्ये गावागावामध्ये दोन तट पडलेले आहेत. राजकीय पक्षाने कदाचित भूमिका घेतली असती, काँग्रेसने भूमिका घेतली असती, एनसीपीने भूमिका घेतली असती, बीजेपीने भूमिका घेतली असती, शिवसेनेने भूमिका घेतली असती, तर कदाचित लोकांनी स्वतःहून निर्णय घेतला नसता, अशी परिस्थिती आहे. या राजकीय पक्षाने भूमिका घेतली नाही म्हणून समाजामध्ये दोन तट पडलेत, हे लक्षात घ्या. एक तट मराठ्यांचा की जो जरांगे पाटील यांना असणारा मान्यता देतोय, आणि दुसरा ओबीसीचा, 12 बलुतेदारांचा, अलुतेदारांचा की जो जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतोय, हे आपण लक्षात घ्या. हे गावामध्ये दोन तट पडले. मी विधानसभा का म्हणतोय तर त्याची सुरुवात आपल्याला इथूनच दिसते. ओबीसी असं म्हणतोय मी मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान देणार नाही, आणि मराठा समाज असं म्हणतोय की मी ओबीसीच्या उमेदवाराला मतदान देणार. याच्यातूनच आपल्याला उद्याच्या विधानसभेमध्ये काय नांदी होणार, उद्याच्या विधानसभेमध्ये काय घडणार हे आपल्याला आताच दिसत. उद्याच्या विधानसभेमध्ये कोणाचे आमदार जास्ती, जरांगे पाटील यांच्या मागणीला समर्थन करणारे आमदार जास्ती की जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करणारे अधिक, याच्यावरती आरक्षण वाचणार आहे, हे आपण लक्षात घ्या. हे आपण लक्षात घ्या. विधानसभेमधला खेळ काय येतो आपल्याला सांग. ओबीसीची मागणी आहे की आमची जात गणना झाली पाहिजे आणि त्यातून आमची टक्केवारी किती आहे ही आम्हाला कळाली पाहिजे. मान्य आहे, मागणी उत्तम आहे, पण त्याच मागणीचा वापर केला जाईल उद्या जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा देणारे आमदार मोठ्या संख्येने आले तर ही मागणी त्या ठिकाणी मानतील, मान्य करतील आणि त्याच्याबरोबर अजून एक ठराव पास करतील आणि तो म्हणजे की जोपर्यंत ओबीसीची जात गणना होत नाही. ओ मामा, बसलेत बसू द्या, तुम्ही कशाला आता हलवत बसलाय? उद्या जरांगेची मागणी मानणारे मोठ्या प्रमाणात आले तर आपण लक्षात घ्या, जात गणना झाली पाहिजे म्हणून ठराव मानतील, टक्केवारी किती आहे हेही आपल्याला कळाली पाहिजे. पण त्याच्याबरोबर अजून एक ठराव होईल त्या ठिकाणी की जोपर्यंत टक्केवारी कळत नाही, ओबीसीची खरी टक्केवारी किती आहे ही कळत नाही, तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती हे सभागृह देत आहे. स्थगिती हे सभागृह त्या ठिकाणी देत आहे. आणि तसं झालं तर आरक्षण संपलं म्हणून समजा. जनगणना 10 वर्ष होईल, 15 वर्ष होईल, झाली नाही तर लागू होणार नाही. हे अगोदर घडलं की न घडलंय? असं अगोदर घडलंय की न घडलंय? घडलंय. तिथलं आरक्षण मिळतंय का? तेव्हा लक्षात घ्या, ओबीसी बांधवाने लक्षात घ्या की ज्या 90च्या अगोदर आपण साधा तलाठी तरी होत होतो का? आपण ग्रामसेवक तरी होत होतो का? 90 नंतर आपण तलाठी व्हायला लागलो, ग्रामसेवक व्हायला लागलो, सेवक व्हायला लागलो आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये गेलो. ही कधी आरक्षण मिळाल्यानंतर, उद्या आरक्षण आलं तर पुन्हा काय होणार? जेवढे लागले तेवढे लागले, नवीन लागणारच नाही. आणि म्हणून आपलं आरक्षण आपल्यालाच वाचवावं लागेल आणि आपलं आरक्षण आपल्याला वाचवावं लागेल तर त्या विधानसभेमध्ये आपण काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे? ओबीसी आमदार आपण निवडून आणलं पाहिजे, म्हणजे आपलं मत आपण आपल्यालाच दिलं पाहिजे, ओबीसीच्या उमेदवारालाच दिलं पाहिजे, हे आपण असणारा लक्षात घ्या. आपण जसा प्रयत्न करणार तसं आपले विरोधक सुद्धा प्रयत्न करतील, हे लक्षात घ्या. विरोधक सुद्धा प्रयत्न करतील. हा सगळा खेळ जो आहे, सभागृहामधली संख्या किती आहे? आमदारांची संख्या 288. उद्या समजा त्या सभागृहामध्ये आरक्षण थांबवा असा ठराव आला तर त्याला नाकारण्यासाठी आपल्याकडे किती मतदान पाहिजे? 145 पाहिजे. आता 100 ओबीसी आपण निवडून आणणार, हे 45 कुठून आणणार? ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की 57 जागा या आरक्षणाच्या आहेत. कोणाच्या आहेत त्या? SC आणि STच्या आहेत. SC आणि STच्या ह्या जागा आहेत. आता ह्या जागेवरती निवडून गेलेला त्याला ओबीसीच्या सवलतींचा काय फायदा आहे का? आता अजिबात नाही. त्याला स्वतंत्र सवलती मिळतात. आता त्यांनी जर आपल्या बाजूने उभं राहायचं, त्यांनी आपल्या बाजूने उभं राहायचं, तर मग आपण काय केलं पाहिजे? आपण काय केलं पाहिजे? आपण त्याला मतदान केलं पाहिजे, निवडून आलं पाहिजे. आपल्या मतावरती तो निवडून आला पाहिजे. तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे, म्हणजे तो ओबीसीच्या बाजूने मतदान केलं. आपण हे केलं नाही आणि विरोधकांनी केलं तर तो काय म्हणेल? मी आरक्षणवादी आहे, हे बरोबर आहे, पण मला त्यांनी निवडून आणून दिलंय, म्हणून मला त्यांच्याप्रमाणे वागावं लागेल, त्यांच्याप्रमाणे मतदान करावं लागेल, आणि पुन्हा आपला असणारा डाव फसतो, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आवाहन करतोय आपल्या सगळ्यांना की आपण आरक्षणावरचे जे उमेदवार आहेत ते सगळे आपण आपल्या खिशात घातले पाहिजे आणि आपण त्याला निवडून आणलं पाहिजे, हे आपण असणारा लक्षात घ्या.
उद्या जाहीर सभेमध्ये या आरक्षण बचाव यात्रेचं रूपांतर आपण त्या ठिकाणी करतोय. अनेक जण गावामध्ये काय होईल, मी त्यांना म्हणतो अजिबात चिंता करू नका, गावामध्ये काहीच होणार नाही. असे धमकी देणारे बरेच येतात जातात, त्यांना भीक घालण्याची गरज नाही, हे आपण असताना लक्षात. आणि विशेष करून आलोतेदार बलुतेदार जो वर्ग आहे, मी त्यांना म्हणतो बिनधास्त तुम्ही ओबीसीच्या बाजूने मतदान करा, पक्ष आणि चळवळ हे आपल्या बाजूने उभे राहील, हे आपण असताना लक्षात घ्या. हा कोणाला भिण्याचा प्रश्न नाहीये, हा उद्याच्या पिढीचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. तुमच्यापैकी कोणी कॉलेजला जाणार आहे का? हा, कोणी जाणार आहे का? जो जाणार असेल त्याने हात वरती करा ना. एकच जाणार आहे, 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे 22, फार फार 50 जण जाणार आहेत. उरलेले सगळे कॉलेजमध्ये जाऊ शकत नाही अशा वयामध्ये. तुम्ही सरकारी नोकरीला का जाऊ लागू शकता का? पुन्हा तेवढीच राहते. तेव्हा ही लढाई आपली नाही, आपली लढाई नाही, ही आपल्या मुलाबाळांची लढाई हे लक्षात घ्या. पुढच्या पिढीची लढाई आहे हे आपण लक्षात घ्या. आपल्या पूर्वजांनी आपल्याला अधिकार दिले आणि आपण आज आनंदामध्ये जगतो आहोत, सुखामध्ये जगतो आहोत, संतुष्ट म्हणून आपण असं जगतो आहोत, कारण का चिंता कुठलीच राहिलेली नाही. उद्याच्या पिढीला आपण ज्या अवस्थेमध्ये जगलो तीच अवस्था आपल्याला तशीच्या तशी त्याच्याकडे सुपूर्द करायची आहे, आणि ती सुपूर्द करायची असेल तर तिला वाचवलं पाहिजे हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी म्हणतोय या इलेक्शनमध्ये 2000 रुपये वापरल्या जातील, वाटल्या जातील, खुशाल घ्या, दारू प्यायला देतील. मी नेहमी म्हणतो पिऊ नका, पण यावेळेस म्हणतो पिया. खा प्यायला देतील ते घ्या, पण मतदान ओबीसीच्या उमेदवाराला, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच.
काका त्या 2000 रुपयाने, त्या 10 दिवसाच्या दारूने आणि 10 दिवसाच्या असणाऱ्या जेवणाने आपलं पोट भरेल, आपण संतुष्ट होऊ, पण पुढच्या पिढीचं आपण नुकसान केलेलं असेल हे लक्षात घ्या. पुढच्या पिढीचं आपण नुकसान केलेलं असेल हे लक्षात घ्या. त्या 2000वरती कोणाचं घर चालत नाही, त्या 10 दिवसाच्या जेवणावरची त्याची वर्षभराची चूल चालत नाही. तो आणून देतोय, घ्या, आपण काय मागायला गेलो नाही. आणि म्हणून मतदान ओबीसीला वंचित बहुजन आघाडीलाच हेच आपण कराल या अपेक्षा बाळगतो. आणि उद्या औरंगाबाद आपल्याला जवळ आहे, उद्या औरंगाबाद आपल्याला जवळ आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणे संख्येमध्ये जाऊन आम्ही ओबीसीची सत्ता आणू ही घोषणा आपण करा आणि आपलं सामान या ठिकाणी थांबतो.